Hello everyone and welcome back to my channel. मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आहे ना आमची राधवी देवपूजा करायला घेतली, कारण मला तरी देवपूजा करणं जमणार नव्हतं. तर मी तिला सांगितलं तर तिने आहे ना तिचं स्कूलचं सगळं फटाफट आवरून घेतलं आणि देवपूजा करायला घेतली. तशी तरी ती देवपूजा खूप छान आणि सुटसुटीत मस्त करते. तिला कुठले देव कुठं ठेवायचं हे सुद्धा व्यवस्थित माहिती आहे, कारण जेव्हा मला कुठलाही प्रॉब्लेम येतो ना तर तेव्हा तीच देवपूजा करते आणि ती खूप छान पद्धतीने देवपूजाही करून घेते. तर आता मी आहे ना तोपर्यंत जोपर्यंत हिची पूजा होत होती तोपर्यंत मी इकडं तर मुलींचे टिफिन्स बनवून घेत होते आणि टिफिन्स बनवून घेणं, घर आवरणं आणि प्लस ह्यांचे ना पोनीटेल्स वगैरे का पाडण्यामध्ये भरपूर टाईम जातो. तर आज आहे ना आमच्याकडे टिफिनमध्ये होती छान अशी कारल्याची भाजी. तर आमच्याकडे तर ही कारल्याची भाजी आहे ना सगळ्यांना आवडते, कारण ही कार अशा पद्धतीनं जेव्हा आपण कारल्याची भाजी करतो ना तर ती बिलकुल अशी कडू लागत नाही, थोडीशीसुद्धा लागत नाही, खूप छान टेस्टला भाजी होते. तर मी आहे ना सगळ्यात पहिले काय करते, कारले आहे ना अशा पद्धतीचे ना उभे उभे चिरून घेते आणि त्यानंतर ना त्याला छान असं तळून घेते. आता मी आहे ना कुठल्याही पद्धतीचं पहिले त्याला हळद मीठ लावून भिजवून ठेवत नाही किंवा त्याला असं रात्रभर प मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवणं असं काहीच करत नाही, तरीही माझी भाजी आहे ना बिलकुल कडू होत नाही चवीला. तर तुम्हीसुद्धा आहे ना अशी भाजी कधीतरी एखाद्या वेळेस ट्राय करून पहा, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. आणि जी लेंदी प्रोसेस आहे भिजवून ठेवणं वगैरे ते करण्याची, त्याच्यापेक्षा ही खरंच खूप सोपी पद्धत आहे आणि टेस्टला पण एक नंबर भाजी लागते. आता माझी राधवी तरी खूप आवडीनं कारल्याची भाजी खाते अशा पद्धतीने जर केली तर. तर मस्त असे कारले सगळ्यात पहिले असे चिरून घेऊन ना तळून घेते मी. आणि तळल्यानंतर जर तुम्हाला समजा असे सुद्धा कारले खायला आवडत असेल ना तर ह्याच्यामध्ये तळताना थोडंसं मीठ टाका, म्हणजे तुम्ही असे सुद्धा कारले हे खाऊ शकता. तर सगळे आहे ना कारले मी अशा पद्धतीने आहे ना मस्त असे तळून घेत होते आणि थोडेसे गोल्डन ब्राऊनच तळून घ्यायचे, जास्त पण लाल नाही आणि जास्त पण हिरवे नाही ठेवायचे. आणि त्याच्याच बरोबर ना बाजूला मी इथं स्वीट पोटॅटोज ना माझे असे भाजून घेत होते, कारण मी रोज एक स्वीट पोटॅटो खाते आणि आवडतो सुद्धा. आता मी याच्यामध्ये दही टाकून खाते, आता तुम्हाला जर दूध टाकून जरी आवडत असेल ना तरी ते पण खूप छान टेस्टी लागतं. तर <clears throat> सोबतच ना इकडं मस्त असे कांदे फोडणीला टाकले तेलामध्ये मस्त असे आणि मग त्याला छान परतून घ्यायचं, असं जास्त लाल नाही करायचे, फक्त परतून घ्यायचे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची. आणि हो, मी अद्रक लसूणची पेस्ट फ्रीजमध्ये ठेवून घेत नाही, कारण मी आत्ता रिसेंटली खूप व्हिडिओज पाहिले की अद्रक लसूणची पेस्ट जर आपण फ्रीजमध्ये ठेवून खात असेल ना तर ते का कॅन्सरला कारक आहे, म्हणून मी तरी बनवून ठेवत नाही आहे. तर असं इन्स्टंटच बनवून घेत आहे. आता हे छान अद्रक लसूणची पेस्ट झाल्यानंतर त्यामध्ये असे टोमॅटो ॲड करायचे आणि होईल तेवढं ना तुम्ही टोमॅटो जास्त ॲड करा, कारण आंबट गोड अशी छान टेस्ट येते भाजीलासुद्धा. तर रेग्युलरचे आपले जे जगभरातले मसाले असतात जसं की हळद, मीठ, मिरची, धनेपूड, जिरेपूड आणि तुमच्याकडे जर असेल तर सुहाना चिकन मसाला किंवा मटन मसाला असं तुम्ही ॲड करून घ्या आणि मस्त त्याच्यामध्ये मीठ टाकून सगळ्यात लास्टला तुम्ही त्यामध्ये थोडासा गूळ ॲड करा. गूळ ॲड केल्याने भाजीला आंबट गोड अशी टेस्ट येते. हो, आता काही जण आहेत ना चिंच वापरूनसुद्धा जी कारल्याची भाजी आहे ना ती पण करतात, पण चिंच आमच्या घरातनं मला चालत नाही, सो त्यामुळे मी चिंच काय वापरली नाही याच्यामध्ये. तर त्यानंतर मस्त असं ते टोमॅटो आणि हे सगळं छान शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये असे कारले सोडायचे आणि थोडंसं किंचित असं पाणी सोडायचं, जेणेकरून जे क्रिस्पी कारले झालेले आहेत ना ते थोडेसे नरम होतात. तर छान अशी इथं आपली भन्नाट भाजी बनवून रेडी आहे. तुम्ही नक्की कधीतरी ट्राय करा. आता भाजी बनवून झाली होती आणि दुपारच्या वेळेस ना आम्हाला थोडेसे बाहेर काम होतं, त्यासाठी गेलो होतो. तर इथं आहे ना स्वीट सेंटरमध्ये आलो होतो. आता एवढे सगळे स्वीट पाहून तर ना मला तरी काय आवडतच नाही बाबा, पण मी त्यातलं एकही स्वीट खाल्लेलं नाही आहे, कारण मी आता स्वीट्स खाणं बंद केलेलं आहे. सो आम्ही इथं येताना आहे ना समोसे घेऊन आलो होतो आणि समोसे खाणं आमचं चालू होतं. आणि इथं आहे ना आज आमच्या लुसीला तीन कुत्र्यांनी मिळून खूप जास्त अशी तिची dhulai केलेली आहे बाहेर गेल्यानंतर. सो ती आहे ना तिच्या एका पायाने थोडीशी अशी लंगडत आहे बघा, आणि तिचा ऑलरेडी तो जो पाय आहे ना तो फ्रॅक्चर झालेला आहे. तर आमचा आहे ना तिला फक्त थोडंसं वॉक करवण्याचा इथं प्रयत्न चालू आहे. तर तिचं जेवण जे आहे ना ते आम्ही इकडं तिकडं घेऊन फिरत होतो. आणि ही कमांड बघा किती प्रॉपर ऐकते. आता हिला भू खूप जास्त भूक लागलेली होती, पण तरीही मी तिला स्टे म्हणत होते ना, ती माझ्या हाताच्या ॲक्शनकडे पाहत होती. जेव्हा मी म्हणेल ईट तेव्हाच ती खाणार होती. सो इकडं तिचं लक्ष बिलकुल माझ्या हाताकडंच होतं. तर आता हिला भूक ना बिलकुल आवरत नाही आणि ही जेव्हाही भूक लागते ना तर तेव्हा आपण तिचं जेवण जेव्हा हातात घेऊन येतो ती अशीच नाचत असते. आणि आज तिला थोडासा जास्तच त्रास होत होता, तर तिच्या जेवणामध्ये आज आम्ही एक पेनकिलर डॉक्टरांना विचारून आणि एक तिला सर्दी झालेली आहे यासाठी आम्ही टॅबलेट्स ॲड केल्या आणि अंड्यामध्ये तिला रॅप करून आम्ही टॅबलेट्स देतो, कारण ती पेढ्यामध्ये वगैरे दिली ना तर ती फक्त पेढा खाऊन घेते आणि टॅबलेट्स बाहेर काढून टाकते. म्हणून आम्ही ही ट्रिक आहे ना ती वापरतो. अंड्याच्या येल्लोमध्ये आम्ही गोळी फसवतो आणि त्याचा गोल हे करून मग तिला खायला देतो. तर मग ती आहे ना असं खाऊन घेते, कारण तिला पता लागत नाही. पण स्वीटमध्ये काही टाकून दिलं की ती लगेच थुकून देते. तर आता इथं बघा किती छान पद्धतीने मान हे करून ना ती जेवणाची वाट करत वाट बघत आहे. आणि सगळेजण म्हणतात की कुत्र्यांना आहे ना टेस्ट कळत नाही, स्वीट कळत नाही, पण खरंच कुत्र्यांना मला तरी वाटतं कळते. आता हे सगळं जेवण झाल्यानंतर ना आम्ही थोडंसं स्वीट आणलं होतं, म्हणजे जिलेबी. तर आम्ही जी जास्त स्वीट खात नाही, पण आज खूपच जास्त क्रेविंग होत होती म्हणून थोडीशी जिलेबी आणली. तर बघा ही त्याच्यासाठी सुद्धा आहे ना वाट पाहत होती की मला कधी मिळणार आहे. आणि आम्हाला आणली तरी ना स्पेशली तिच्यासाठी ठेवावीच लागते, नाही तर ना ती आम्हालासुद्धा सुखाने खाऊ देत नाही. तिला इतकी जास्त जिलेबी आवडते. तर इथं सोबतच आहे ना मुलींचा अभ्यास पण चालू होता. आणि इथं आमचं जिलेबी बघा किती वाट पाहते जिलेबीची. आणि तिला एक वेळेस जर तुम्ही टेस्ट दिली ना जिलेबीची तर ती लास्टपर्यंत तुम्हाला आहे ना शांतीने खाऊ देत नाही. So that's it for today. Like, share and subscribe. Bye everyone.